नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत छोटी आणि सोपी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक दिवा दोन वाती, एक शिंपला दोन मोती, अशीच राहू दे माझी आणि रावांची प्रेम ज्योती. कळी हसेल, फूल उमलेल, मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचे नाव घ्यायला शब्द पुरेना. कलयुगात घडलाय यांच्या रूपाने चमत्कार, रावांचे नाव घेऊन सर्वांना करते नमस्कार. आजच्या सोहळ्यात थाट केलाय खास, रावाला भरवते जिलेबीचा घास. लग्नात लागतात हार आणि तुरे, रावांचे नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. शुभ वेळी शुभ दिवशी आली आमची वरात, रावांचे नाव घेते पहिले पाऊल टाकते घरात. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.